नमस्कार मंडळी, आषाढ महिन्यातील amavasya Deep Amavasya म्हणून सर्वत्र साजरी केली जाते. या दिवशी घरातील सर्व प्रकारचे दिवे घासून पुसून लख्ख करून घ्यावेत, त्यांना स्वच्छ पुसून घ्यावं. संध्याकाळच्या वेळी या दिव्यांची पूजा केली जाते. एका पाटावरती लाल वस्त्र अंथरून त्याच्यावरती नागवेलीचे पानं ठेवून हे दिवे ठेवायचे आहेत. दिवे प्रज्वलित करून सुरुवातीला गणपतीची स्थापना करायची आहे. एक विड्याचं पान, त्याच्यावरती खारी, खोबरं हे साहित्य ठेवायचे आहे. याच्यानंतर सर्व दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे. पूजेमध्ये दिव्याला हराई, आघाडा, पानं, फुलं इत्यादी व्हायची आहेत. कणकेचे गूळ घालून एक, पाच, सात किंवा अकरा या संख्येत दिवे करायचे आहेत आणि त्या दिव्यांनी सर्व दिव्यांना ओवाळायचं आहे. आणि याच कणकेच्या दिव्यांनी घरातील लहान मुलं, लहान थोर या सगळ्यांना देखील यांनी ओवाळून घ्यायचं आहे. हे दिवे जसे प्रकाशमय आहेत तसेच आपल्या घरातील जे वंश आहे तो असाच प्रकाशमय राहो, असाच वाढत राहो यासाठी या दिवशी घरातील लहान मुलांचं देखील औक्षण या दिव्यांनी केलं जातं. या दिवशी दिव्यांची कहाणी देखील सांगितली आणि ऐकली जाते. दुसऱ्या दिवसापासून Shravan mas सुरू होतो. सणांची रेलचेल असते. यानंतर वेगवेगळे सण उत्सव साजरे होतात. या निमित्ताने दिवे हे आपल्याला पूजेसाठी लागतात आणि अमावस्येला या निमित्तानंच हे दिवे स्वच्छ करण्याची कदाचित प्रथा असावी.